मंत्री महोदय शांत बसा, अल्पसंख्याक मी पी जरा दम धरा. अरे तुम्ही बोलू लागले. मंत्री महोदय काय चाललंय?
माननीय मंत्री महोदय, नारायण भाऊ बोला.
तुम्ही काय दबाव टाकतात काय? मंत्री महोदय दबाव टाकू नका, दबाव टाकू नका मंत्री महोदय, मंत्री महोदय दबाव टाकू नका, नीट बोला तुम्ही, दबाव टाकून दबणार नाही.
नारायण भाऊ,
जनतेचा लोकप्रतिनिधी आहे. 6 लाख लोकांच्या ठेवीचा विषय आहे, हे तुम्ही विचार करा काय चाललंय.
नारायण भाऊ, सन्माननीय सदस्य नारायण कुचे.
अध्यक्ष महोदय, आता ओ दादा तुम्ही दोन वेळेस ज्ञान दादा, आम्ही बी त्यात लक्षवेधीमध्ये नाव आहे ना माझं.
नारायण भाऊ, नारायण भाऊ,
नाही दादा असं नाही चालणार. पहिले पॉईंट ऑफ पासून ज्ञान दादाचा विषय मांडला, आमचे बी जालन्यातले ठेवीदारी आहे ना.
नारायण भाऊ, आपलं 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 नाव याच्यामध्ये या लक्षवेधीमध्ये आहे. दादांनी पॉइंट ऑफ ऑर्डर केलं होतं.
त्यांनी पहिले बी त्यांनी काय केलंय, आता सिनियर माणसं आहे, त्यांनी पॉईंट ऑफ इंटरेस्ट मधून ज्ञानराधा मल्टी स्टेटचं मांडणी केली.
एक दोन,
मी त्याच्यासाठीच उभा आहे ना दादा. ऐका तुम्ही, माझं उद्या नंतर तुम्ही मांडा, तुम्ही सिनियर माणसं आहे, हात जोडतोय दामा तुम्ही. अध्यक्ष महोदय मी ऐकणार नाही.
नारायण भाऊ एक मिनिट, एक मिनिट
पहिले त्यांनी पॉईंट ऑफ हे म्हणून त्यांनी मध्येच बोलले आणि ज्ञानराधा मल्टी स्टेटचं काढलंय, असं नाही चालणार ना.
हो घेतलंय. नारायण भाऊ काय म्हणतील बघू.
पहिले तेच चाललं ना. आता सिनियर ते सिनियर माणसं आमच्यापेक्षा थांबला पाहिजे, म्हणजे राहिलेले माणसं आहेत.
ज्येष्ठ सदस्य आहेत आपले, आपले ज्येष्ठ सदस्य आहेत. नारायण भाऊ 2 मिनिटं बोलू दे त्यांना.
तर येऊ द्या ना.
भाऊ, दादा बोला आपण.
मी गृहमंत्र्याला ही लक्षवेधी अग्रेसित केली होती.
प्रकाश दादा, हा दादा बोल दोन.
गृहमंत्र्याला सहकार मंत्री उत्तर देत आहेत.
हा,
हे माझं हे जोडून द्यायची जी प्रथा या अधिकारी लोकांनी सुरू केली आहे, कुठलीही लक्षवेधी आली की ते सगळ्यांची नावं टाकून एक लक्षवेधी सभागृहात आणली जाते. हे अतिशय चुकीची प्रथा आहे अध्यक्ष महोदय. याच्या बाबतीत चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर आपण कारवाई केली पाहिजे.
नक्की तपासून त्याची कारवाई करू.
ठीक आहे.
नारायण भाऊ बोला आपण.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी काही उत्तर दिले की सेंट्रल गव्हर्नमेंटशी या ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा संबंध आहे आणि दादांनी सांगितलंय तशी मी लक्षवेधी दिली होती की ती गृह विभागात जायला पाहिजे होती, परंतु ती एकत्र गेली. आदर्श बँक आणि Dnyanradha multi state cooperative credit society कमीत कमी अध्यक्षाच्या डिपार्टमेंटमध्ये माहीत असलं पाहिजे की मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी गृह विभागाला आम्ही म्हटलो होतं गृह विभागाला जायला पाहिजे होती, पण ती गेली नाही. पण मला असं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यामध्ये आणि ऑल महाराष्ट्राचा जर ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा विचार केला असेल तर राज्यामध्ये 6 लाख ठेवीदार आहे. मंत्री महोदय शांत बसा, अल्पसंख्याक मी पी जरा दम धरा. हा 6 लाख ठेवीदार आहे, मग संरक्षण द्या ना तुम्ही आम्हाला.
नारायण भाऊ तुम्ही माझ्याकडे बघून तुम्ही बोला, माझ्याकडे बघून बोला.
मंत्री महोदय डिस्टर्ब करायला लागले तर आमचं कसं व्हायचं?
तुम्ही बोला, बोला, बोला नारायण भाऊ बोला, बोला, मी ऐकतोय, मी ऐकतोय, बोला.
अरे तुम्ही बोलू लागले.
मंत्री महोदय, काय चाललंय?
माननीय मंत्री महोदय, नारायण भाऊ बोला.
तुम्ही काय दबाव टाकतात काय? मंत्री महोदय, दबाव टाकू नका, दबाव टाकू नका मंत्री महोदय, मंत्री महोदय दबाव टाकू नका, नीट बोला तुम्ही. दबाव टाकून दबणार नाही.
नारायण भाऊ,
जनतेचा लोकप्रतिनिधी आहे. 6 लाख लोकांच्या ठेवीचा विषय आहे, हे तुम्ही विचार करा. काय चाललंय?
नारायण भाऊ, नारायण भाऊ आपण बोलत
तुम्ही दबाव टाकता का? मग अध्यक्ष महोदय मला बोलून द्या. मी 6 लाख लोकांच्या ठेवीचा प्रश्न हा 2000 कोटी रुपयाचा आहे, हा जनतेचा प्रश्न आहे, हा काय याचा नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, आपण बोला. मंत्री महोदय त्यांना बोलू द्या, सदस्यांना बोलू द्या. आपण
अध्यक्ष महोदय, मग तुम्ही काय मंत्री आम्हाला बोलून देत नाही का?
सामंत मंत्री महोदय, सामंत साहेब
आम्हाला
एक एक
अध्यक्ष महोदय, माझी सन्मान्य सदस्यांना विनंती आहे की आम्ही सगळे मंत्री इथे बसलेलो असताना माननीय अब्दुल सत्तार साहेब माननीय मंत्री महोदयांशी काहीतरी बोलत होते याच लक्षवेधीच्या संदर्भामध्ये. त्यांचा गैरसमज झालेला आहे. ते देखील ज्येष्ठ मंत्री सभागृहातले आहेत, ते देखील सदस्य आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचा मान सन्मान ठेवूनच सभागृह चाललं पाहिजे, ही माझी विनंती आहे.
नक्की.